काय ग, किती कामं करायची? कामं संपता संपत नाहीत. अगं दीप्ती, काय झालं? मी सकाळपासून बघते तू शांत शांत आहेस आणि सकाळी तुला कोणाचा फोन आला होता? तू फोनवर पण खूप रडत होतीस. काही प्रॉब्लेम आहे का?
हो, काय नाही ताई, काय नाही झालं.
अगं दीप्ती, काय झालं? तू अशी पटकन बाहेर का आलीस? काही प्रॉब्लेम आहे का? काय झालं सांग बघू. तू मला नाही सांगणार?
अहो ताई, काय सांगू तुम्हाला, लय खूप मोठा प्रॉब्लेम झालाय आणि मला यांनी सांगितलंय की कोणाला सांगू नको.
अगं मी बोलते भाऊजींशी, तू नको काळजी करू. तू सांग आधी मला काय झालंय.
अहो ताई, यांचं काम गेलंय आणि आता आम्हाला समजतच नाही की घरचा खर्च कसा करायचा.
अगं वेडाबाई, एवढंच ना, मग आम्ही आहोत की. आणि थोडे दिवस हे बघतील घरातला खर्च. तू काळजी नको करूस, हं? आणि आम्ही दोघं जाऊन बोलतो भाऊजींशी, हं? तू नको टेन्शन घेऊस.
अहो ताई, तुम्ही समजून घेताल, पण बाकीचे काय विचार करतील आमच्याबद्दल? आणि भाऊजींवर एकट्यांवर भार टाकून नाही चालणार. आणि अहो, आपलं कुटुंब काही छोटं आहे का?
अगं हाच तर फायदा असतो एकत्र कुटुंबात राहण्याचा. आणि जर वाईट काळात आपण एकमेकांना साथ नाही दिली तर आपला काय उपयोग आहे एकत्र राहण्याचा? अगं एकत्र कुटुंब म्हणजे फक्त रक्ताचं नातं नसतं, तर आपल्या आधारासाठी धरलेला हात म्हणजे कुटुंब असतं. हं? तर मग आता काळजी नको करूस, चल लागू कामाला.
खरंच आज कळालं मला एकत्र कुटुंब म्हणजे काय असतं.
सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.